परंतु या ठिकाणी जर तुम्ही जर आजपर्यंत वाचा जा आजपर्यंत आजपर्यंत इति हे सगळे आलेले महोदय आणि ह्याच्यामध्ये आता सिटिंग आमदार म्हणजे आदरणीय मात्रेसाठी की तुमच्याकडे जबाबदारी जरा जास्त आहे तुम्ही वजनदार मंत्र्यांचे वजनदार आमदार आहात आणि तुम्ही हाऊस कानात सांगू शकता बऱ्याच वेळेला पण मागचे जे तथ्य घेतली ते कसे घेतले ते तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे साहेब म्हणजे ज्या वेळेला जे आर उलटा झाला होता की परत घोषणा परत करावी लागली होती केसरकर साहेबांना म्हणजे काहीच कोण सोबत नसतात पंधरावीस जरच त्या ठिकाणी बसला असतो सुद्धा गेला होता आणि तुम्ही आज करू शकता सगळा महाराष्ट्र तुमच्याकडे बघतो आज तुम्ही तिघंही जण जे तुमच्या आणखीन काय असतील माहिती चालत बरोबर तुम्ही पाठलाग करता त्याबद्दल सगळ्यांच्या वतीनं तुमचं सर्वांचं मनापासूनही धन्यवाद मानतो आभार मानतो जो परंतु जोपर्यंत चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत आम्ही मैदान ना शोधणार नाही एवढंच तुम्हाला सांगतो आपण जो पाठलाग केला काय केला त्याच्याबद्दल तुम्ही सर्व या लोकांना सांगावं आमच्या काही या ठिकाणी उपोषणला बसलेले सतरा तारखेपासून त्याचा विचार देखील आपण करा आपलं मनोगत इकडे जाऊ नका ना सर्वांना नमस्कार शिक्षक समन्वय संघाच्या वतीने या ठिकाणी आपलं आंदोलन सुरू आहे आता इथे सर आपल्या नेतृत्वाखाली आंदोलन होत आहे सगळ्यांचं आता सगळ्या नेत्यांची मी नावं एकत्र राहून जाईल बरे का त्यामुळं सर्व शिक्षक समन्वय संघाचे पदाधिकारी राज्यांनी आपल्याला अनुदान मिळावं याकरता आम्ही तिघेही आजरे पाहो एवढंच नाही तर सर्वच आमदार आदरेन आहेत त्यामध्ये आम्ही पाठपुर करताना कधीच कुठं कमी पडलो नाही तुम्ही असेल देशपांडे सर असतील सावंत सर असतील तुम्ही पाहिलं असेल की ही जोडबोळीच आहे नेहमी ने दोघही त्यांचं आता काही काम नाही तर सुद्धा ये हो ना ते येतात बरोबर की नाही खरं मार्किरोबर करणारे आम्ही तर आहोत जातो आमचं काम माझं कर्तव्यच आहे पण तरी सुद्धा आपल्या शिक्षक महत्वाला न्याय मिळावा याकरता ही दोन माणसं साधन त्यांनी मंत्रालयामध्ये येत असत मागच्या जून महिन्यापासून आपला टप्पा वाढलेला आहे की नाही वीस टप्पे असेल चाळीस असेल साठपर्यंत गेलो त्यानंतर पुढचा टप्पा वाढावा याकरता मागच्या पावसाळी अधिवेशनामध्ये केसरकर साहेबांनी एक दिवस आपण घोषणा केली की आपण दिवाळीमध्ये बघू म्हणजे दिवाळी झाल्यानंतर दिवाळी बघू हे साक्षीदार आहेत मला जामनिक सर साक्षीदार आणि चार पाच लोक साक्षीदार अधिवेशन संपायचा सा दोन दिवस अगोदर मी स्वतः तर माझ्या डोळ्यात मान्या यांनी पाहिलं आणि मी त्या त्या विधानभवनाच्या पायऱ्यांच्या घरी तर ते बसत का माझ्या डोळ्यात पाणी आलं होतं की काहीतरी केलं गेले -के पाहिजे जरी हे विधानभवनामध्ये गोष्ट झाली असेल तर हा निर्णय बदलायचा आणि तो निर्णय बदलवण्यासाठी त्यावेळेला दोघांनी सुद्धा बाकी आपले आमदार होते त्यांनी सुद्धा प्रचंड मेहनत घेतली आणि एकनाथी शिंदे साहेबाने त्यावेळेला आपण सांगितलं साहेब आपण शब्द दिला आहे तो आपण शब्द पूर्ण करावा काय करायला पाहिजे केसरकर साहेबांनी काल अशी अशी घोषणा केली मग तुम्ही आज संध्याकाळच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये विषय घ्या आणि तशी दिल्या शब्दाची घोषणा करा बाबाले काय बोलायचं तो कागद त्यांच्याकडे दिला आणि तो कागद ते घेऊन संध्याकाळच्या मध्ये त्यांनी चर्चा केली दुसऱ्या दिवशी केसरकर साहेबांना आमच्या सभागृहामध्ये विधान परिषदेमध्ये त्यांना शब्द दिला त्यांनी की आपला हा आदेश लवकरच आपण काढू आणि युवालय अधिवेशनामध्ये त्यांची हा एक जून दोन हजार चोवीस आपण त्यांनी डिक्लेअर करत आहोत आणि त्या आपण पुरवणी बातमीमध्ये करू असं त्यांनी त्या ठिकाणी डिक्लेअर केलं आणि त्यानंतर चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला शासनादेश काढला त्यामध्ये तीन चारही गोष्टी होत्या एक की वाढला टप्पा दुसऱ्या गोष्टी शाळा लावून द्यायचा आणि तुमच्या त्रुटीपूर्तता केले काही लोक होते त्यांचा जो एक टप्पा राहिला आहे तोही द्यायचा असे पैसे वगैरे सगळे मंजूर करून त्याने तो शासन आदेश काढला आणि त्यानंतर आपल्याला हिवाळी अधिवेशनामध्ये होईल एवढी अपेक्षा होती त्याही वेळेला झालं नाही त्यानंतर पुढे जाऊन आपल्या उन्हाळी अधिवेशनाच्या पुरवणी मागणीमध्ये खूप प्रचंड मेहनत केली तुम्हाला सांगतो आज माझ्या हातामध्ये हो सर खाली बसा वडिलांची शपथ घेऊन तुम्हाला सांगतो काही लोक तुम्ही टीका करा टिप्पणी करा मी सुद्धा शिक्षक आहे हे पण दोघे शिक्षक आहेत आम्ही कधी कुठं कमी पण तुम्ही लक्षात ठेवा तुम्हाला माहिती माझा खूप त्रास दिला लोकांनी खूप वाईट साईट बोलले आम्हाला माहिती आहे पण आम्ही काय ठरवलं होतं की नाही आपला शिक्षक राज्यात नाही दोन चार लोकांसाठी कशाला आपण हे करा आम्ही कधी त्याकडे लक्ष दिलं नाही पण अधिवेशनात जरी झालं नाही तरी त्यानंतर सुद्धा पाठपुराव करत राहलो मी आणि भाऊ त्यांना माहिती आहे एकनाथ शिंदे साहेबांकडे गेलो साहेब तुम्ही शब्द दिला होता आपण इलेक्शनच्या अगोदर आपण बोललो होतो हा विषय आपण करायला पाहिजे देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटलो साहेब आपण शब्द दिला आपण करायला पाहिजे शिंदे साहेब बोलले ज्ञानेश्वर काय करायला पाहिजे म्हटलं साहेब जर पैसेही तरतूद नसेल तर आम्ही सुचवलं की तो पैसा परावर्तित करा तो जर करता येत नसेल तर तुम्ही एप्रिल मे जून या तीन महिन्याचा पगार त्या पुरवणी मागणीमध्ये पुढचं तुम्ही टाका किती तर किती पैसे लागतील तर ते आपल्याच लोकांकडनं कॅल्क्युलेशन करून घेतलं होतं आपण बाबा ते कॅल्क्युलेशन मला पाठवा आणि ते कॅल्क्युलेशन त्यांना मी दिलं त्यावरील मी चर्चा करतो त्यांनी स्पेशली तुम्हाला सांगतो मंत्र्यांची बैठक घेतली तुम्हाला माहिती भाऊ स्पेशल मंत्र्यांची बैठक घेतली आणि त्या बैठकीनं त्यांनी चर्चा केली की आपण हा विषय दिलेला आहे दादा मुंजे साहेबांनी स्वतः इनिशिएटिव्ह घेतला की आपल्याला शिक्षकांना कुठल्या प्रकारे आपलं आंदोलन सुरू होतं आंदोलन थांबलेलं नव्हतं मे महिन्याच्या एंडिंग एंडिंगला आपण ते थांबवलं की आपल्याला हे करायला पाहिजे शिक्षक आणि आंदोलन केलं इथे आपण पाहिलं की राज्यभर आंदोलन झालं त्यामध्ये आपण सर्वजण उतरलं जात प्रत्येक ठिकाणी अनेकांनी रॉके वगैरे हा प्रकार घडला होता हे सगळे विधान परिषदेमध्ये आम्ही सातत्याने सगळ्या आमदारांनी घेऊन करत होतो एक दिवस पण आम्ही शांत बसलो नाही शेवटी शेवटच्या दिवशी शिंदे साहेबांना विनंती केली की साहेब काहीतरी करा त्यांना एक कागदावर चिठ्ठी लिहून दिली आणि त्यांनी तो विषय घेतला होता त्यांनी माझं नाव पण घेतलं होतं मी ज्ञानेश्वर मात्रे आठवतो मला गप्पा नव्हतं बसलो काम करत होतो आणि त्यानंतर त्यांनी ठरवलं की काहीतरी करू एप्रिल महिन्याच्या एंडिंगला त्यांना आम्ही भेटलो आऊय सोबत होते साहेब काय करायचं शिक्षक वाट बघतायत आम्ही पोस्ट टाकतो की लोक लगेच आमच्या विरोधामध्ये करतात चुकीचं सांगतात त्यांना आम्ही फक्त मोठं शेचन करतो अजिबात म्हणते बरं का ज्याला कोणाला वाटतं त्याला आम्ही मोठ्या काम करतो अजिबात नाही आम्ही कुठे शिक्षक होत तुमच्या आम्ही उड्या मारले तेव्हा जाऊन कुठले वीस टक्के अनुदान सुरू झालेत लक्षात ठेवा आणि मान्य मुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्री असतील शिक्षण मंत्री असतील आम्ही प्रयत्न करतो त्यांना भेटून सांगण्याचा आज सुद्धा सकाळी आम्ही दोघं तिथं आम्ही त्यांना भेटलो जस्ट इकडे मला सातत्याने जगदाळे सरांचा फोन यायचा डावरे सरांचा फोन यायचा जामनेक सरांचा फोन की सर तुम्ही आझाद बैदवरा म्हटलं येणार आज तुमच्या आझाद बैदोळा आम्ही येणार आहोत पाच तारखेपासून सरांचा माझा कॉन्टॅक्ट सुरू होता माझा कोकण दौरा होता कोकण दौरा कोण म्हटलं मी सर येतोय आणि आल्या आल्या आम्ही आत्ता प्रचंड गर्दी एकनाथजी शिंदे साहेबांकडे तिथे जाऊन आम्ही तिघंही त्यांना भेटलो आणि त्यांना सांगितलं की साहेब शिक्षक आझाद बैदरा पोषणाला बसलेले आहेत टप्पा अनुदानाचं काय आहे तर त्यांनी सांगितलं टप्पा आणून आमचं काम चालू झालेलं आहे निगेटिव्ह कुठेही बोलले नाही मान्य मुख्यमंत्री आम्ही थोडं भेटलो तेही सांगितलं की आपण द्यायचं ते कुठल्या परिस्थितीमध्ये मग साहेब म्हटले त्यांनी निरोप काय देऊ बरोबर भाऊ निरोप काय देऊ आम्ही त्या शिक्षकांना भेटायला जाऊ का ते बोलले बिंदास्त जा आणि त्यांना सांगतो तुमचं काम सुरू आहे एवढं त्यांनी आज आम्हाला सांगितलं आणि तो निरोप घेऊ इथपर्यंत आम्ही आमो आहोत पण जोपर्यंत पदरात पडत नाही तोपर्यंत तुम्ही आमच्यावर काय विश्वास ठेवायचा नाही नका ठेवू आमच्यावर विश्वास आम्ही आमचं काम करत राहू बरोबर की हो तुम्हाला आज कितीही सांगितलं गेलं की तुम्ही आमच्या विरोध बोलला सुरुवात करा पण आमचं काम आहे आमचं कर्तव्य नाही जोपर्यंत चौदा ऑक्टोबरच्या शासन निर्णयाची अंमल म्हणजे होत नाही तोपर्यंत आम्ही सुद्धा गप्प बसणार नाही आजकाल केलं होतं आम्ही आतमध्ये फाडून आज सकाळचीच गोष्ट की आम्ही जेव्हा शिक्षण मंत्री दादाजी साहेबांकडे बसलो होतो त्यावेळेला शरद पवार साहेबांचा त्यांना फोन आला होता आणि तेव्हा त्यांनी मला सांगितलं की टप्पा आणव संदर्भात शरद पवार साहेबांचा मला फोन आलेला आहे साहेब आपल्याला काहीतरी करावं लागेल ते बोलत ठरल्याप्रमाणे एपीसीच्या बैठकीला फाईल पाठवलेली आहे मागच्या बैठकीत आम्ही जेव्हा पंधरा दिवसांपूर्वी बैठक झाली होती त्यावेळेला पण त्यांनी सांगितलं एपीसीच्या बैठकीला फाईल पाठवली आम्ही सगळ्या अधिकाऱ्यांना भेटतो त्यांनी सांगितलं एमपीसीच्या बैठकीला फाईल गेली होती आता एपीसीच्या बैठकीत काय झालं ते माहीत नाही आम्हाला पण म्हटलं याच्यावरती तोडगा कोण काढणार ते शिंदे शिंदेसाहेब टाकतील आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब टाकतील दोन तीन दिवसापूर्वी आपले बरेच लोक देवेंद्र फडणवीस साहेबांकडे पण गेले होते आणि त्यांनी पण एक एकनाथ जी शिंदेसाहेबांना विचारलं त्यांनी सांगितलं की आपलं काम चालू आहे शिक्षकांना तुम्ही सांगा या सगळ्या गोष्टी आत्तापर्यंत घडामोडीत आपल्या भगिनी दोन चार दिवसापासून या ठिकाणी उपोषण आपलं सुरू आहे आमची विनंती राहील बघा मागच्यावर तुम्हाला माहित नाही सरांची शुगर खूप लो झाली होती तर त्यांना एक तास तरी उशीर झाला असता तरी फार कठीण गोष्ट झाली असती आमची हातोडी तुम्हाला विनंती तुमचे भाऊ आम्ही सातत्याने लढत राहून चिंता करण्याच्या कारण नाही पण आपल्याला कुठल्या प्रकारची आडवण मिळतात तुमचं आंदोलन चालू द्या पण उपोषण तुम्ही मागे बरोबर आम्ही गप्पा बसणार नाही काम चालू राहणार आहे ती सोमवारपासून अधिवेशन सुरू होत आहे बरोबर आज उद्या आपल्या सगळ्या गोष्टी खऱ्या खुऱ्या कळतीलच ना की काय चाललंय काय नाही चालत एकही शब्द इकडचा तिकडचा आम्ही सांगत नाही जे तिथे घडलं ते भाऊ व्हिडिओ टाकून रेकॉर्डिंग करून सांगत असतात आम्ही पोस्ट टाकून सांगत असतो की तुम्हाला आमच्या पोस्ट जर मिळाले की तुम्हाला त्यातलं काहीतरी बरं वाटतं की कुठपर्यंत आपण पाठपुरावा करतोय ते काही लोकांना आमच्या पोस्टच्या ना घेत म्हणून मी आता गेल्या महिनाभर सांगतो सगळ्या लोकांना पोस्ट टाकायच्या ना नाही तरी भाऊ आपलं काम करत असतात तर आम्ही ज्यावेळेला प्रतिक्रिया देतो त्यावेळेला गोष्टी सुरू होत असतात असं करू नका आज तुमची सगळ्यांची एकजूट सांगतो तुम्हाला तुमच्या सगळ्यांची एकजूट करून एक मला आनंद वाटला सगळ्यांना सोबत घेऊन लढलं पाहिजे तुम्हाला सांगतो शेवटच्या वर्गाच्या पण संख्या आधी तुलसर टाका तुमचा सकाळी सावंत साहेबांना जाऊन विषय काढला की तुम्ही बावीस तेवीसची पटसंख्या आमची पकडली होती तेवीस चोवीसला आमची वाढली ना तुम्ही द्यायला ते ओली जी आर काढला आम्ही म्हटलं जी आर काढल्यावर तुमचे खालचे अधिकारी का अंमलबजावणी करत नाहीत त्याच्या संदर्भात म्हटलं आपल्याला मी बांझडे साहेबांशी बोलून दिलं आहे माहिती तर मागवा तुम्ही एक फोन तर करा माहिती मागून घ्या म्हटलं कुठल्या प्रति या ज्या काही शाळा राहिले त्यांना सुद्धा अडचण मिळालं पाहिजे आणि नंतर पेन्शन पेन्शन तुम्हाला पण मिळाले पाहिजे याचा पण विचार आम्हाला भविष्यात करायचा आहे म्हणजे या येणाऱ्या या, या, ये या दोन चार वर्षामध्ये सगळ्या शाळा कशा शंभर टक्के देतील याचा आम्ही तुम्हाला फक्त वीस टक्के अनुदान करून वाऱ्यावर सोडणार नाही पुढे आम्हाला जाऊन तुमच्यासाठी काम करायचं मित्रांनो आणि आम्ही निश्चितपणे करतोय कारण एक शिक्षक आमदार तर आम्ही आहोतच आमचं कर्तव्यच आहे पण एक शिक्षक म्हणून आपल्या शिक्षक महत्वाच्या व्यथा लक्षात घेऊन सातत्याने आपण काम करतोय निश्चितपणे आम्ही सरकारमध्ये असलो तरी माझं मागच्या अधिवेशनात तुम्ही भाषण बघा त्यावेळेला प्रत्येक ठिकाणी तरी मला काही जर सत्तेतने आमदार बोलले तू सत्तेत आहेत त्या विरोध आले म्हटलं आमच्या शिक्षकांसाठी आम्ही बोलणारच बरं आहे की नाही आमच्या शिक्षकांसाठी आम्ही बोलणार त्यांना आम्हाला न्याय मिळवून द्यायचं आहे आपण द्यावं तर त्यावेळेला आपल्या दोन चार शिक्षकांनी आत्महत्या केलेल्या होत्या हो खूप दुर्दैवाची गोष्ट होती त्याच्यावर बऱ्याचशा गोष्टी त्या ठिकाणी चर्चेला पण तुम्ही माझी प्रत्येक बाई बघा भाऊची बघा सरांची बघा प्रत्येक ठिकाणी आम्ही तुम्हाला तुमच्या सोबत असल्याचा पुरावा त्या ठिकाणी केला मिळतो थोडंसं आपण आम्ही काम करतो तो आम्ही तिथे जातो ते जे ऐकतो तेच तुम्हाला सांगतो त्याच्या व्यतिरिक्त आम्ही आमच्या मनातला एकही शब्द सांगत नाही बरोबर आणि कुणी तिकीट बोलताना दिसलं नाही जेव्हा जेव्हा आम्ही गेलो तेव्हा जेव्हा भाऊ काय म्हणाले हो आहे देणार करणार आपण बैठकीत घेऊ हे आम्हाला उत्तर मिळाले तुम्हाला सांगतो आणि तेच आम्ही तुम्हाला कालपर्यंत सांगितलं नाही आता या ठिकाणी आम्ही चार पाच दिवसापासून पाठपुराव करतोय तिथे म्हणजे त्यावेळेला थोडं निगेटिव्ह वाटतं पण आता कुठे निगेटिव्ह बोलताना मला दिसत नाही प्रत्येक जर सकारात्मक बोलतोय आता सकारात्मक शब्द तुम्हाला तुम्हाला यायला लागली बरोबर ना तुमच्या मनातली भावना आम्हाला कळत आहे बैठकीच्या नाही समजलं सर कुणी सांगते झाले कुणी सांगितली नाही झाली काहीच कळत नाही आता मगाचा एक मेसेज असा होता की पाच वाजता दादांच्या बरोबर बैठक वगैरे आहे आम्ही त्यांचा तिथं आढावा घेतला कोणी सांगितलं नाही बैठक जे कुणीतरी मेसेज टाकलाय तो आमच्या लोकांच्या मध्ये कुणी टाकलाय तेही समजलंय कारण त्याच्या संदर्भात जर असेल पण तर माहिती आपल्याला मिळेल पण मी जेव्हा या अधिकाऱ्यांना विचारता तरी अशी कोणत्याच प्रकारची बैठक अजून तरी आम्हाला माहित नाही त्यांचं म्हणणं असू शकते असेल तर देवाचे प्रत्येक चांगलंच आहे म्हणजे आजी जर का शिक्षण विभागाची बैठक घेत असली तर तिथं तुमचा पहिला विषय असेल असं मला या ठिकाणी सगळ्यांच्या सहकार्याने हा चौदा ऑक्टोबरचा शासन आदेश या अधिवेशनामध्ये करण्यासाठी परमेश्वराने आम्हाला ताकद देऊ ही विनंती तुम्हाला करतो आणि आश्वासन देतो आणि या ठिकाणी जय महाराष्ट्र चव्हाण सर उपशनाच्या संदर्भामध्ये सर सांगतात जबाबदारी जवान सर आम्ही जबाबदारी घेत असतो लक्षात ठेवा पण उघाचं भविष्यात काय अडचण आहे की तुम्ही आम्हाला सेवा देत असतात बरोबर एक मिनिट आम्ही आहे त्या सगळ्या गोष्टी सांगत असतो क्लिअर सांगत होतो बरोबर की नाही आम्ही कधी पाठपुरायला कमी पडत नाही बरोबर आणि खोटेही बोलणार नाही आम्ही तुमच्या पाठीशी नेहमी आहोत आदारपदा जेव्हा जेव्हा होते त्या त्यावेळेला आम्ही येत असतो आता मी एकटाच ते आम्ही तिघत राहलो बरोबर तुमचे पदार्थ तुमचे काही समन्वय आहेत त्यांनी पाहिजे तुमच्या विभागातले आमदार तुमच्या विभागातले मंत्री सगळ्यांनी मिळून केलं गेलं पाहिजे आम्ही आमचं काम तर शंभर टक्के करणार त्याचा ग्रुप पण तुम्हाला देणार कोणते काय बोललं काय नाही ते आम्ही तुम्हाला पाठवत करणार पण आपण आपल्या कोणालाही अडचण येणार नाही आपल्या जीवितावर बदल बसणार नाही याची लक्षात घ्या आम्ही निश्चितपणे तुमची जबाबदारी घेतलीच आहे त्यात जबाबदारी घेतली नसती अधिवेशनाला पाठपुरावा करत प्रश्न असतो अधिवेशन संपलं तरी पाठपुराव लो की नाही आता हे अधिवेशनात तरी पाठपुरावा करतोय थांबलेलो नाही अजिबात थांबणार सुद्धा नाही निश्चितपणे तुम्हाला जोपर्यंत न्याय मिळत नाही त्यासाठी आमचा प्रयत्न राहील एवढं बोलून धन्यवाद यांना विनंती करतो की आपण आदरणीय शिवत आदर मात्रेजी शिवत सावंतजी आणि समन्वय संघाचे सर्वच्या सर्व शिक्षक समन्वयक बंधू आणि भगिनी म्हात्रे साहेब जे बोलले ते तंतोतंत एक जी एक शब्द खरा बोलले आणि मी ते बऱ्याच वेळा दोघ जण तिघ जण आम्ही मंत्रालयात असतोच मला सांगा अमरावती विभागातले किती आहे फार कमी आहे ना बाबा अच्छा मी नेहमी माझ्या व्हिडिओ क्लिप मध्ये सांगतो की जबाबदारी कोणावर ढकलू नका माझा पगार माझी जबाबदारी ही जी तुमची स्लोगन आहे तीच महत्वाची आहे आणि आंदोलनातून आणि संघर्षातूनच तुम्हाला काय पाहिजे ते मिळेल बाकी कोणीही कोणत्याही गोष्टीचं श्रेय घेता कामा नये अशी आजची खरोखर परिस्थिती आहे या माझ्या भगिनींनी उपोषण सोडवलं पाहिजे शिव्या कोणाला द्यायच्या ज्याला लागतील त्याला आता समोरचा आहे त्याला लागतच नाही तुम्ही शिव्या देऊन काही उपयोग कुपोषण <laughs> करताय अहो त्या शासनाला काही घेणं नाही देणं नाही सात दिवस झाले ह्या मरतील नाही मी तुम्हाला एक कुपोषणाची गंमत सांगतो मी आयुष्यात एकच वेळा उपोषण केलं ते आझाद मैदानावर आणि माझा पेंडाल होता त्या तिकडे सावंत साहेब सोबत होते तिसऱ्या दिवशी त्या मागच्या हॉटेलमधून इतका खमंग वास यायचा की उपोषण नकोस वाटायचं सांगण्याचं तात्पर्य असं राहणं काही गंमत नाही आहे तीन दिवस राहू शकत नाही यांना सात दिवस झाले